नमस्कार, मी गणेश स्वामी आपलं सर्वांचं latur city newsमध्ये मनापासून स्वागत करतो. 2 ते 3 महिन्यावर ग्रामपंचायतीच्या विविध ग्रामपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत. त्या अनुषंगानं प्रशासनानं अगदी काही दिवसापूर्वी दुसऱ्यांदा आरक्षण काढलं आणि दुसऱ्यांदा आरक्षण काढल्यानंतर काही अंशी फक्त आरक्षणामध्ये बदल झाला आणि बाकी जसं तसं आरक्षण राहिलं. आज आपण नळेगावच्या बाबतीत चर्चा करणार आहोत. नळेगाव हे सरपंच पदाचं जे आरक्षण आहे ते खुल्या प्रवर्गातल्या महिलेसाठी या ठिकाणी आरक्षित झालेलं आहे आणि आतासुद्धा खुल्या प्रवर्गातल्या पुरुष म्हणून सरपंच तिथले आहेत सद्यस्थितीत आणि आता येणाऱ्या काळात त्यांचा कार्यकाळ संपत येणार आहे आणि भविष्यात सरपंच पदाचे दावेदार म्हणून या ठिकाणी एक हरी संप्रदायामध्ये कीर्तनकार म्हणून ज्या नावारूपाला आले आहेत, अत्यंत युवा कीर्तनकार म्हणून ज्यांची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळख निर्माण झाली आहे, अशा हरिभक्त परायण प्रणिताताई धविले या ग्रामपंचायतीसाठी इच्छुक आहेत. आज त्यांची आपण वारकरी संप्रदायासंदर्भात मुलाखत करणार नाही, तर संपूर्ण राजकीय आणि सामाजिक दृष्टिकोनातून आपण ती मुलाखत करणार आहोत. आपल्यासोबत स्वतः प्रणिताताई धविले आहेत. ताई, आपलं latur city newsमध्ये मनापासून स्वागत आहे. सर्वात पहिला प्रश्न आपण मुलाखतीला सुरू करण्यापूर्वी म्हणजे आपण अनेक कीर्तनकारांच्या माध्यमातून ऐकलंय की इंदुरीकर महाराज सुद्धा म्हणतात की राजकारणाविषयी भाष्य करत असताना की राजकारण हे चांगलं नाही असं म्हणतात, पण आपण कीर्तनकार असून आपण म्हणजे आपण 2-3 तास 2 तास थांबून कीर्तन करून लोकांना प्रबोधन करता, परंतु आज आपल्याला राजकीय क्षेत्राकडे आणि तेही ग्रामपंचायतच्या स्थानिक निवडणुकीमध्ये येण्याबाबत म्हणजे कशासाठी आपल्याला यावं वाटतं, हा सगळ्यात पहिला प्रश्न आहे आपला.
की माझ्या गावचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, ते विकासाचं सूत्र हाती घेऊन नळेगावचा रेकॉर्ड ब्रेक विकास साधण्यासाठी मला निवडणुकीमध्ये उतरायची इच्छा आहे.
परंतु आपण जर बघितलात की नळेगाव हे फार मोठं गाव आहे, म्हणजे आपला नळेगावमध्ये कसा संपर्क आहे आणि आपण कशाच्या जोरावर म्हणजे जनसंपर्काच्या किंवा इतर कशाच्या जोरावर म्हणजे नळेगावच्या ग्रामपंचायतीमध्ये उभा टाकू इच्छिता?
नळेगावमध्ये मी कीर्तन, प्रवचन, भागवत कथा या माध्यमातून सर्वत्र परिचय आहेच.
ताई, सगळ्यात दुसरा महत्त्वाचा प्रश्न आपल्याला असा आहे की आज कुणाचा तरी पॅनलच्या आधारावर आपल्याला निवडणूक लढावं लागणार आहे. आपल्याला एकट्याला तर आता ही जनतेतून निवडणूक आहे, कुठल्या तरी आता गावात आपले 2-3 प्रमुख नेते आहेत, त्यांच्यापैकी कोणाचा तरी आपल्याला आधार आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढावं लागणार आहे. तर आपण कोणाच्या नेतृत्वात ही निवडणूक लढवणार आहात?
नळेगावचे अमरभैया पाटील तसेच सुनील भैया पाटील यांची मदत घेऊन एक पॅनल उभा करून आम्ही ग्रामपंचायतची निवडणूक लढणार आहोत.
ताई, आज नळेगावमध्ये आपल्याला काय वाटतं की बाबा मी जर नळेगावचे सरपंच म्हणून आपण लोकांनी जर तुम्हाला निवडून दिलं तर नळेगावचे काय प्रश्न आहेत, नळेगावच्या विकासाचं काय विजन आहे आपल्याकडे की मी नळेगावचे हे प्रश्न माझ्या निवडणुकीच्या नंतर मी म्हणजे माझ्याकडे त्याचा म्हणजे बायोडाटा आहे किंवा माझ्याकडे तसं वचननामा आहे, जाहीरनामा आहे, माझ्याकडे संकल्प आहे की बाबा नळेगावचे हे प्रश्न शिल्लक आहेत आणि या प्रश्नावर मी काम करणार आहे.
नळेगावमध्ये प्रमुख समस्या म्हणजे रस्त्यांची आहे. नळेगावमध्ये उत्तम दर्जाचे रस्ते नाहीत. एक मेन रोडचा सोडला तर गल्लीमधील रस्ते हे कच्चे आहेत, त्यामुळे पावसाळ्यामध्ये लोकांना येण्या जाण्याचा खूप त्रास होतो. पहिलं कार्य की नळेगावमधील सर्व रस्ते हे उत्तम दर्जाचे करीन. आणि दुसरी समस्या आहे पाण्याची, की नळेगावमध्ये घरोघरी नळ आहेत पण नळाला पाणी नाही. 15 दिवसाला, महिन्याला काय 2 महिन्याला, 3 महिन्याला एकदा नळाला पाणी येतं. त्यामुळे लोकांना पाण्याची खूप समस्या आहे. ती पाण्याची समस्या मी सोडवणार. नळेगावमध्ये पाणी पुरवठा अतिशय रेग्युलरमध्ये 7-8 दिवसाला तरी करणार. तसेच नळेगावमध्ये खूप मोठा बैल बाजार भरतो. संपूर्ण तालुक्यात नळेगावची ओळख आहे बैल बाजारामुळे. खूप मोठा बाजार भरतो, परंतु त्या ठिकाणी बैलांना पाण्याची सोय नाही, जनावरांना पाणी मिळत नाही. तसेच जे लोक मुक्कामी राहतात त्यांच्यासाठी शेतकरी भवन नाहीत, त्यामुळे बैल बाजारामध्ये पाण्याची सोय करेन आणि शेतकरी भवन बांधून मुक्कामी राहणाऱ्या लोकांची सुद्धा सुविधा केली जाईल. तसेच वृद्धांसाठी विरंगुळा केंद्र बांधण्यात येईल आणि ग्रामपंचायतमध्ये जे दुकानगाळे आहेत ते दुकानगाळे अत्यंत अल्प दरामध्ये देण्यात येतील. तसेच जे शालेय विद्यार्थी आहेत त्यांना वेगवेगळी कागदपत्रे लागतात, ते 1 रुपयाही न घेता ग्रामपंचायततर्फे त्यांना पोहोचवण्यात येतील. तसेच नळेगावकरांनी संधी दिल्यास शेतकऱ्यांसाठी विहीर, गोठा हे 1 रुपयाही न घेता त्यांना मंजूर करून देण्यात येईल. शेतीसाठी लागणारे बी बियाणे, अवजारे हेही त्यांना उपलब्ध करून देण्यात येतील.
ताई, ह्याच्या म्हणजे अजून एक दुसरा महत्त्वाचा विषय ह्याच्यामध्ये की हे झाले लोक म्हणजे आपण काही सार्वजनिक प्रश्न मांडले, म्हणजे आपल्या दृष्टीनं असं काय वाटतं की आपण महिला म्हणून की महिलांचे कुठले प्रश्न नळेगावमध्ये प्रलंबित आहेत, अनेक आता महिलाही सरपंच होऊन गेल्या आणि आपण कशा दृष्टिकोनातून बघता की महिलांसाठी आपला काय विशेष उपक्रम असणार आहे?
महिलांसाठी विशेष उपक्रम म्हणजे सर्व महिलांना सुशिक्षित करण्यात येईल. त्यांच्यासाठी सर्व महिलांना साक्षर बनवण्याचा माझा हेतू आहे. अनेक महिला तसेच सर्वसामान्य जनता हे अशिक्षित असल्यामुळे विविध सरकारी योजनांचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही आणि वेगवेगळ्या शासकीय योजनांचा लाभ त्यांच्यापर्यंत सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यात येईल, त्यांना तो लाभ मिळवून देण्यात येईल.
ताई, हे सर्व गोष्टी आपण खऱ्या अर्थानं सांगितल्यात, पण अजून एक मला आपलं कौतुकच करायचं की आपण म्हणजे हरी संप्रदायामध्ये, वारकरी संप्रदायामध्ये असताना पण सुद्धा एक राजकारणामध्ये आपण येण्याचा प्रयत्न करताय. मला अनेक जण आता 50% आरक्षण असणार आहे आपल्या जी 17-18ची बॉडी असणार आहे ग्रामपंचायतीची, ज्यात 50% महिलांना आरक्षण असणार, आता सरपंच पण महिला आहेत. म्हणजे अनेक महिला या रबर स्टॅम्प सरपंच म्हणून ओळखल्या जातात किंवा अनेक ग्रामपंचायतच्या महिला सदस्या ह्या सुद्धा रबर स्टॅम्प म्हणून ओळखल्या जातात. आपण कसं काम करणार आहात? एक रबर स्टॅम्प सरपंच म्हणून करणार आहात का म्हणजे कार्यशील सरपंच म्हणून करणार आहात? आपली काय त्याच्या मागची संकल्पना आहे?
एक कार्यशील सरपंच म्हणून मी नळेगाव ग्रामपंचायतीचा कारभार करू इच्छिते. सर्व नळेगावकरांना ग्रामपंचायत ही आपली वाटली पाहिजे, आपल्या हक्काची वाटली पाहिजे. सर्वांना त्या ठिकाणी समान आणि प्रेमळ वागणूक देण्यात येईल.
तर ह्या होत्या प्रणिताताई धविले. यांनी सांगितलं की नळेगावकरांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. पाण्याचा प्रश्न प्रलंबित आहे, कचऱ्याचा प्रश्न प्रलंबित आहे, त्याचबरोबर रस्ते मोठ्या प्रमाणात नळेगावमध्ये नाहीत आणि एक कार्यशील सरपंच म्हणून मी माझ्या गावामध्ये काम करणार आहे. आणि त्यांनी असं सांगितलं की त्या गावच्या त्या कन्या आहेत आणि त्या कन्या असल्यामुळं एक वेगळं म्हणजे वलय त्यांना प्राप्त आहे भागवत कथेच्या माध्यमातून, हरी संप्रदायाच्या माध्यमातून, कीर्तनाच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून आणि एक म्हणजे क्लीन चेहरा, म्हणजे राजकारणामध्ये आधी कुठं निवडणूक न लढवलेली आणि एक सर्वांसमोर आणि त्यांच्या जर त्यांची उमेदवारी कुठल्याही पॅनलनं जरी फायनल केली नळेगावमध्ये तर एक चांगला चेहरा आणि एक अध्यात्मातला चेहरा राजकारणात येणार आणि एक चांगलं वातावरण त्यांच्या सरपंच पदाच्या जर त्या निवडून आल्या तर निश्चित तयार होईल असं एक वातावरण सध्या नळेगावकरांमध्ये आहे. आणि मीही अनेक माध्यमातून जेव्हा नळेगावकरांशी संपर्क साधत असतो तेव्हा अशाच पद्धतीचं नळेगावकरांचं म्हणणं असतं की एक स्वच्छ चारित्र्याची महिला, युवक महिला जर राजकारणामध्ये आली तर निश्चित नळेगावकर त्याचं स्वागत करणार आहेत. आणि अनेक जण प्रणिताताईसाठी निवडणुकीसाठी प्रयत्न करत आहेत, अनेक जण त्यांना उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांच्यासाठी काम करणार आहेत, हे एवढं मात्र निश्चित. आणि एक आनंदाची गोष्ट म्हणजे की अनेक जण जेव्हा राजकारणाला नाव ठेवतात, त्यांच्याच संप्रदायाच्या कीर्तनातून अनेक जण राजकारणाला नाव ठेवत असतात, पण स्वतः त्या संप्रदायातून येत असताना सुद्धा त्यांनी कुठल्याही गोष्टीला नाव न ठेवता आपण त्यामध्ये उतरलं पाहिजे आणि आपण एक वेगळं करून दाखवण्याचा आपला प्रयत्न आहे, प्रयत्न असणार असल्याचं त्यांनी आजच्या आपल्या मुलाखतीत सांगितलंय. आपण अजूनही भविष्यात त्यांचे अनेक मुलाखती प्रणिता त्यांच्या आपण आपल्या चॅनेलच्या माध्यमातून करणार आहोत आणि नळेगावकरांना एक स्वच्छ चारित्र्याचा आणि म्हणजे राजकारणामध्ये नवख्या असलेल्या प्रणितीताई हे नक्कीच यशस्वी होतील असा सुद्धा आम्हाला विश्वास आहे. ताईंनी या ठिकाणी अत्यंत व्यस्त कार्यक्रमातून आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल ताई आपले मनापासून मी आभार मानतो आणि आपल्या संपूर्ण पुढच्या संपूर्ण ग्रामपंचायतीच्या वाटचालीस आपल्याला मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.